ठिकाणी मग क्युरेटिव्ह पिटिशन असेल किंवा मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून असेल, हा प्रश्न मार्गी लागणार आहे. आणि त्याचबरोबर आपण ज्या नोंदी सगळ्या शोधतो आहोत, अजूनही दोन अहवाल आपल्याकडे आलेले आहेत. न्यायमूर्ती शिंदे रिटायर्ड न्यायमूर्ती आपले जे आहेत त्यांची समिती आहे, ती या संदर्भात मोठं काम करते, रात्रंदिवस त्या संदर्भात काम चाललेलं आहे. अजूनही आपण कुणबी दाखले त्या ठिकाणी शोधतो आहोत, पण जे दाखले सापडतील मग तो माणूस असेल तर त्याच्या सगळ्या घरच्या लोकांना म्हणजे त्याच्या मुलाला, पुतण्याला, काकांना, चुलत्यांना ते लागू होणार आहेत, ते आपण त्या ठिकाणी देणारच आहोत. आणि म्हणून माझी पुन्हा जरांगे पाटलांना विनंती आहे की आपण आता अगदी अंतिम टप्प्यामध्ये आरक्षण आलेलं आहे. हे सगळं म्हणजे आपण एवढा मोठा लढा या ठिकाणी महाराष्ट्र उभा केलेला आहे, भूतो न भविष्य असा लढा आपण या ठिकाणी उभा केलेला आहे. त्याचं सगळं क्रेडिट आपल्यालाच आहे. खरं म्हणजे सरकार काम करत होतं, दुर्दैवाने ते फेटाळलं गेलं, परंतु आता सुद्धा हे सरकार, आमचं सरकार, माननीय शिंदे साहेब हे या बाबतीमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे त्या संदर्भामध्ये अतिशय सकारात्मक आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला या ठिकाणी आरक्षण द्यायचं आहे आणि हे मी स्पष्ट केलं की ओबीसीच्या आरक्षणाला कुठे धक्का न लागू देता हे आरक्षण आम्हाला द्यायचं आहे. आणि म्हणून आपण आम्हाला सहकार्य करावं एवढी विनंती करायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. कालच मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्याशी चर्चा झाली आणि आम्हाला तिघा चौघांना चिवटे पण या ठिकाणी आम्हाला सर्वांना या ठिकाणी पाठवलेलं आहे.
भाऊ, आज जरी चर्चा सफल झाली नसली तरी 24 तारखेपर्यंत वेळ कायम आहे, त्याच्यात एक तासही कमी करणार नाही. आणखी बैठका होतील, आणखी संवाद होईल.
मला वाटतं की चर्चेतून मार्ग निघत असतो. मी मागे आपल्याला म्हणालो की असं काही असं चर्चा जर सुरू असली, चर्चेदार उघडे असले तर मार्ग हा निघतच असतो, इथे कुठेही ते थांबत नाही. आणि म्हणून मला वाटतं की या विषयावर आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, त्यांच्याशी सविस्तर बोललेलो आहोत. कारण देशामध्ये असा नियम नाही की नवरा बायको असेल तर बायकोला त्यात गृहीत धरावं नवऱ्याच्या सर्टिफिकेटवर, किंवा तिच्या भावाला असेल, तिच्या भाच्यांना असेल, तिच्या आई वडिलांना ते सर्टिफिकेट द्यावं, असं कुठेही कायद्यामध्ये नाही आहे. हे सगळं मी सगळं कायद्याचं सगळं ते जे आहे लिखित तेच त्या ठिकाणी आणलेलं आहे. परंतु आमच्याकडून जे लिहून दिलं गेलेलं आहे त्यावेळेला सोयरे हा शब्द त्याच्यामध्ये आला आणि त्यामुळे सोयरे म्हणजे कोण, तर आपले व्याही, आणि या शब्दावर थोडी गाडी आमची अडलेली आहे. परंतु ते कायद्यात कुठे बसत नाही, ते लिहिलं गेलं असेल पण ते कायद्यामध्ये कुठे कदापि बसत नाही. मी ही भूमिका, आमची स्पष्ट भूमिका जरांगे पाटलांनी सांगितलेली आहे. मला वाटतं ते यावर सकारात्मक विचार करतील आणि या सगळ्या प्रश्नामधून मार्ग निघेल.
पण जरांगे पाटील म्हणतात की माझी चूक काही नाही आहे याच्यामध्ये, ते खरं आहे का?
नाही, चूक नाही, याच्यामध्ये सोयरा शब्द लिहिला गेलेला आहे. आता सोयरा शब्दाचा अर्थ ते घेतायत की सोयरा म्हणजे काय. आता दिवशी लिहिताना आमच्या लोकांनी रक्त नात्यातले जे असतील ते सगळे सगळे सोयरे, आता रक्त नात्यातले त्यात म्हटलेलं आहे, पण मग सोयरे रक्त नात्यात येत नाही, हा त्यातला एक विषय. मग त्यांच्या जागी त्यांचं म्हणणं बरोबर आहे, आमच्या जागी आमचं म्हणणं बरोबर आहे. रक्ता नात्यातले सगळे सोयरे, आता सोयऱ्यामध्ये आपलं आहे माझं आहे म्हणून माझ्या मुलाच्या सासऱ्याला द्यावं किंवा मुलीच्या सासऱ्याला द्यावं किंवा तिच्या भावाला द्यावं, असं कुठेही होत नाही. आणि म्हणून असं जर केलं तर मग आणि सगळ्या समाजासाठी आहे, एका समाजासाठी या GR मध्ये याच्यामध्ये अनुसूचित जाती जमाती ST NT VJNT सगळ्यांना आहे, इतर मागासवर्गीय समाजात जेवढ्या जाती आहेत राज्यामध्ये देशात त्या सगळ्यांना हे लागू आहे की महिलेकडे हे आरक्षण जात नाही. मला आठवतं विमलनी मुंदडा आमच्या स्वर्गीय विमलताई होत्या, त्यांची केस खूप दिवस सुप्रीम कोर्टामध्ये चालली, अनेक तज्ञ त्याच्यावर लढले, पण त्यांना ते लागू झाले. त्यांच्या मुलाचं म्हणणं माझी आई ही मागासवर्गीय आहे, तिने इंटरकास्ट केलं, त्या मुंदडा झाल्यात म्हणजे मारवाडी समाज, पण त्यांचं ओरिजिनल सर्टिफिकेट त्यांचं SCचं होतं, शेड्यूल कास्टचं होतं. त्यांच्या मुलांनी म्हटलं की ते मला लागू व्हावं, पण सुप्रीम कोर्टाने ते नाकारलं. आणि असं देशामध्ये अनेक उदाहरणं आहेत की ते नाकारले गेलेले आहेत. त्यामुळे सोयरा या शब्दाचा अर्थ इथे जर लावला तर मग सगळं त्यांच्या मुलीकडच्या लोकांना द्यावं लागेल, ते देणं कदापि शक्य नाही. आणि हीच भूमिका मी जरांगे पाटलांसाठी सांगितलेली आहे. मला वाटतं त्यावर सकारात्मक विचार करतील.
मनोज जरांगे पाटील आणि सरकारच्या शिष्टमंडळाची आजची चर्चा ही निष्फळ ठरली आहे. मनोज जरांगे यांनी 24 डिसेंबरच्या डेडलाईनवरती आपण ठाम असल्याचं सांगितलं. आम्ही आमच्या शब्दावर ठाम आहोत, आता सरकारनं शब्द पाळला पाहिजे असं जरांगे यांनी सांगितलं. 24 तारखेचा हट्ट धरू नये ही विनंती करण्यासाठी सरकारच्या शिष्टमंडळाने जरांगे यांची अंतरवाली सराटी या ठिकाणी जाऊन भेट घेतली. मात्र जरांगे हे 24 डिसेंबरवर ठाम आहेत. जरांगे आणि सरकारची चर्चा सोयरे या शब्दावर अडली आहे. रक्ताच्या नात्यातल्या सगळ्या नातेवाईकांना, आई आणि पत्नीच्या नातेवाईकांनाही आरक्षण द्या अशी जरांगेंची मागणी होती. तर आई किंवा पत्नी ही रक्ताच्या नात्यात येत नाही, त्यामुळे कायद्यानुसार त्यांना आरक्षण देता येणार नाही असं महाजनांनी म्हटलंय. सोयरे हा शब्द आणि सरकार व आरक्षणामध्ये घेईल असं जरांगेंनी म्हटलंय. सगळे सोयरे शब्दावरून अडचण, तर कुणबी नोंदी सापडलेल्या सरकारच्या शिष्टमंडळाने नागरिकांच्या सगळे सोयऱ्यांना देखील आरक्षण दिलं जाईल असं लेखी आश्वासन दिलं होतं. आणि असं म्हणत जरांगे पाटील यांनी पुन्हा हीच मागणी पुढे केली आहे. Girish Mahajan यांनी ती स्पष्ट नाकारली आहे. ज्याची नोंद त्यालाच प्रमाणपत्र मिळेल. सगळे सोयरे हा शब्द टाकला पण हा नियमात बसत नाही. यात कोर्टात गेलं तर आतापर्यंत कोर्टाने फेटाळून लावलेला आहे. फक्त रक्तातील नात्यांनाच ते मिळतं. सोयरे शब्द पकडल्याने अडचण झाली आहे. आता 2 महिने देखील लागणार नाही. अजूनही 2 अहवाल आपल्याकडे आलेले आहेत, अजूनही दाखले देणं सुरू आहे. त्याची नोंद सापडेल, त्याच्या नातेवाईकांना देणार असं Girish Mahajan यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. जरांगे यांची सगळे सोयऱ्यांची मागणी नियमात बसत नाही असं Girish Mahajan यांनी स्पष्ट केलं.
विधानसभेत 4 दिवस चर्चा झाली, यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकारात्मक उत्तरं दिली आहेत. मागासवर्ग आयोगाचं काम वेगाने सुरू आहे. आपल्याला संपूर्ण मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे, परिपूर्णतः करून आरक्षण देणार. मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर तातडीने आरक्षण देणार. आरक्षण अंतिम टप्प्यात आहे, 24 तारीख अल्टिमेटम करून चालणार नाही, असं Girish Mahajan यांनी यावेळी स्पष्ट केलं. दरम्यान मुंबईतल्या मोर्चावरून मराठा आंदोलकांना नोटीस बजावण्यात आलेल्या आहे आणि बजावणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. नोटिसा बजावल्या तरी मागे हटणार नसल्याचं जरांगे यांनी स्पष्ट केलं आहे. तर खबरदारी म्हणून पोलिसांनी नोटिसा बजावल्याचा खुलासा केला आहे. ग्रामविकास मंत्री Girish Mahajan यांनी पुढे असं म्हणाले की मनोज जरांगे यांनी सरकारकडे सगेसोयरे या शब्दावरून धारेवर धरणं योग्य नाही आहे. कुणबी नोंदी सापडलेल्या व्यक्तींच्या सगळे सोयऱ्यांना देखील कुणबी दाखला दिला जावा, मुलीला देखील दाखला दिला जावा अशी मागणी त्यांची आहे. पण सरकारच्या शिष्टमंडळाने त्यांची ही मागणी नियमात बसत नसल्याचं सांगून मागणी चक्क फेटाळून लावलेली आहे. आणि आता त्यावरून पुन्हा जरांगे आणि राज्य सरकार यांच्यातील चर्चा निष्फळ ठरली आहे. दरम्यान जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार आतापर्यंत अनेक कोर्टामध्ये केसेस लढल्या गेलेल्या आहेत. त्यात मुलांना आईची जात लावता येते का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. चला तर मंडळी जाणून घेऊया मुलांना खरंच आईची जात लावता येते का? तर मंडळी, लग्नानंतर स्त्रीचं आडनाव बदलण्याची प्रथा आहे. आपल्याकडे विवाह स्वजातीय असो की आंतरजातीय असो, होणाऱ्या मुलांना मात्र पित्याची जात लागते, आईच्या जातीचा उल्लेख कुठेच नसतो. लग्नानंतर स्त्रीचं नाव आणि आडनाव बदलण्याची प्रथा तशी खूप जुनी आहे, त्यात अजूनही फारसा फरक पडलेला नाही आहे. पुरुषप्रधान संस्कृतीचे हे अवशेष मोठ्या प्रमाणावर टिकून आहेत. काळाच्या ओघात दक्षिण भारतातील भूप्रदेशात कोणी एकेकाळी अस्तित्वात असलेल्या मातृसत्ताक गण समाजरचनेने आणि उत्तर पूर्व भागातील स्त्री सत्ताक गणांनी पुरुषसत्ताक समाज व्यवस्था स्वीकारली. आज अशा प्रदेशात सांस्कृतिक वैशिष्ट्य म्हणून स्त्री प्रधानता टिकून राहिलेली आहे आणि राजकीय आर्थिक पातळीवर पुरुष प्रधानता मान्य करण्यात आलेली आहे आणि त्यालाही आता हजारो वर्ष उलटून गेली आहेत. संपत्तीचा वारसा निश्चित करण्याच्या उद्देशाने ही प्रथा भारतातच नव्हे तर जगभरातील सर्व नागरी देशांमध्ये विवाहानंतर किमान पतीचं आडनाव पत्नीला लावण्यामागची प्रथा असून त्यामागे केवळ पुरुष प्रधानता हे कारण नसून संपत्तीचा वारसा निश्चित करण्याच्या उद्देशाने ही प्रथा रुजली असावी असं दिसतं.
कायदे सर्वत्र आहेतच, तसेच या संदर्भात गरज आणि मागणीप्रमाणे प्रस्थापित कायदे सुधारण्याचे तसेच नवे कायदे लागू करण्याचे प्रयत्न देखील होत असतात. आपल्याकडे देखील गेल्या काही वर्षांपासून बँकेत खाते उघडायचं असेल तर विवाहित स्त्री पुरुषांना एकत्रित खातं उघडणं अनिवार्य ठरवण्यात आलेलं आहे, कारण याचा लाभ स्त्रियांना मिळत असतो. तर मंडळी, आंतरजातीय विवाह आईची जात लावण्याची मुभा आहे. अलीकडेच म्हणजे 18 जानेवारी 2012 रोजी सर्वोच्च न्यायालयाने एक अत्यंत ऐतिहासिक म्हणावा असा निर्णय एका प्रकरणात दिला. त्या निर्णयाप्रमाणे आंतरजातीय विवाह केलेल्या पती पत्नीच्या मुलांना आईची जात लावण्याची मुभा मिळाली आणि या निकालाचं स्वागत महाराष्ट्र शासनाने केलं आणि त्यानुसार पुढील क्रम अनुसरण्याचा निर्णय देखील घेतला. खरं तर ज्या प्रकरणांच्या संदर्भात न्यायालयाने असा निर्णय दिला ते प्रकरण गुजरातमधलं आहे. या राज्यात ही घटना घडली आहे. आंतरजातीय विवाह करणारी स्त्री ही अनुसूचित जमातीपैकी आहे, तर पुरुष मागासवर्गीय नसलेल्या जातीचा आहे आणि त्यांच्या पोटी जन्मलेल्या मुलाने पुढे आदिवासींसाठी असणाऱ्या आरक्षणातून स्वतःला स्वस्त धान्य दुकान घेतलं. त्यासाठी अर्जामध्ये आपल्या आईची जात नमूद केली होती, परंतु गुजरात न्यायालयाने आणि जात पडताळणी विभागाने त्यास आक्षेप घेतल्यामुळे त्या तरुणाला स्वयंरोजगारकर्त्याच्या दुकानास मुकावं लागला. ती दुकान त्याच्या हातून निघून गेली. तेव्हा त्याने सर्वोच्च न्यायालयाकडे दाद मागितली आणि सन्माननीय न्यायालयाने योग्य तो प्रतिसाद देत आईची जात लावण्यास काही हरकत नसल्याचा अमोघ असा निर्णय दिला. आंतरजातीय विवाहातून होणाऱ्या अपत्यांनी आपल्या भावी जीवनात कुणाची जात लावावी हा पूर्णतः त्यांचा व्यक्तिगत निर्णय असल्याचं मत या ठिकाणी नमूद करण्यात आलं. केस नंबर 2, अमरावतीच्या डॉक्टर अनितांना मिळाला न्याय. मंडळी, या संदर्भात आणखी एक घटनाक्रम विचारात घेण्यासारखा आहे. 1996 मध्ये केरळमध्ये वालासाम्मा पालवी कोचीन या कोचीन विद्यापीठातील एक असं प्रकरण न्यायालयासमोर आलं होतं. यात वालासाम्मा ही पुढारलेल्या जातीची होती, तर तिचा पती हा मागास जातीय होता. तिने मागासवर्गीयांसाठी राखीव असणाऱ्या शिक्षक पदासाठी अर्ज केलेला होता, पण ती पुढार जातीची असल्यामुळेच कारण देत तेथील न्यायालयाने तिचा अर्ज फेटाळला. कारण जागा व तरतूद मागासवर्गीयांसाठी होती. तिने पतीच्या मागास जातीचा लाभ उठवण्याचा प्रयत्न केला होता. केवळ विवाह केल्यामुळे ती मागासवर्गीयांसाठी असणाऱ्या तरतुदींचा लाभ घेऊ शकत नाही असं कोर्टाचं मत बनलेलं होतं.
पण हा निकाल महाराष्ट्र शासनासाठी मार्गदर्शी ठरला आणि या निकालाचा आधार घेत शासनाने असं मानलं की मागासवर्गीय स्त्री मागास नसणाऱ्या पुरुषाशी विवाहबद्ध झाली तर केवळ तिलाच आरक्षणाचे लाभ मिळतात, तिच्या पतीला किंवा मुलांना नाही, अशा आशयाचा आदेश 7 मे 1999 रोजी जारी करण्यात आला होता. अमरावतीच्या डॉक्टर अनिता भागवत या मतभेदांमुळे पतीपासून विभक्त झाल्या. त्यांनी मुलगी नुपूरला स्वतः वाढवलं, तिचं संगोपन केलं, शिक्षण दिलं, पण खरा लढा नंतर सुरू झाला. नुपूरच्या जातीच्या दाखल्यावर आईची जात लावली जावी असा अर्ज त्यांनी जात पडताळणी समितीकडे केला, पण तो फेटाळला गेला. तेव्हा डॉक्टर अनिता ह्या मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात त्यांनी दाद मागितली. कोर्टाने सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि अखेरीस निकाल दिला की भारतीय राज्यघटनेच्या कलम 15 नुसार स्त्री पुरुष समानतेचं तत्त्व लागू पडतं आणि त्या अनुषंगाने आईच्या जातीनुसार मुलांना दाखला मिळण्याचा अधिकार आहे. त्यानुसार डॉक्टर अनिता यांच्या मुलीला आईची जात लावण्याचा मार्ग साधारणतः 4 वर्षापूर्वी मोकळा झालेला होता. तर मंडळी, मुंदडा प्रकरण काय? सुप्रीम कोर्टाने नाकारलेलं स्वर्गीय विमलताई मुंदडा यांचं एक प्रकरण, यांची एक केस देखील सर्वोच्च न्यायालयात बरीच वर्ष चालली, पण त्यात त्यांना यश आलं नाही. या प्रकरणामध्ये विमलताई यांच्या मुलाचं म्हणणं होतं की माझी आई ही मागासवर्गीय आहे, ते आरक्षण मला देखील लागू व्हावं. पण विमलताई यांचं लग्न झाल्यानंतर त्या मारवाडी समाजातील घरात आल्या, त्यामुळे आईचं आरक्षण मुलाला लागू होणार नाही असा निवाडा सुप्रीम कोर्टाने दिला होता. म्हणून ही गोष्ट शक्य नाही असं Girish Mahajan यांनी सांगत मनोज जरांगे यांची मागणी फेटाळून लावली.